सामनाच्या अग्रलेखातून केंद्र सरकारवर निशाणा साधण्यात आलाय. पहलगाम हल्ल्यातील दहशतवाद्यांच्या स्केचवरून टीका करण्यात आलेली आहे. स्केच जारी जारी केलेले तिघेही पहलगामचे हल्लेखोर नाहीत. त्या स्केचबाबत सामनाच्या अग्रलेखातून दावा करण्यात आलाय. पहलगाम हल्ल्यातील दहशतवाद्यांच्या स्केचवरून सामनाच्या अग्रलेखातून केंद्र सरकारवर टीका करण्यात आली आहे. तर या अग्रलेखामध्ये नेमकं काय म्हटलेलं आहे पाहूया. पहलगाममध्ये 26 निरपराधांचे भीषण हत्याकांड घडवणाऱ्या अतिरेक्यांचे 2 महिन्यांपूर्वी जाहीर करण्यात आलेले स्केच स्पेशल सबसेल चुकीचे असेल तर ती केवळ सरकारची नव्हे तर देशाची नाचक्की आहे. आधी सांगितलं ते अतिरेकी खरे नसून पहलगामचे खरे 3 पाकिस्तानी हल्लेखोर अतिरेकी वेगळे आहेत. हा एनआयएचा ताजा खुलासा अचंबित करणार आहे. आपण किती त्वरेनं काम करतोय हे दाखवण्याच्या नादात सरकारनं योग्य शहानिशा खातरजमा न करता ज्या बेपर्वाईनं चुकीचे स्केच जगभर झळकवले ते चीड आणणारे आहेत. पहलगामच्या खऱ्या गुन्हेगारांपर्यंत सरकार आता पोहोचत असेल तर उत्तमच, मात्र चुकीचे स्केच जाहीर करण्याची गंभीर चूक कुणामुळे झाली, त्यामागे सुरक्षा यंत्रणांची दिशाभूल करण्याचा हेतू होता का, याचाही छडा आता लागायलाच हवा.